आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
पिस्टल विक्री करण्यासाठी सावज शोधण्यासाठी आलेला गुन्हेगारच सावध झाला आहे. कदाचित त्याने पहिल्यांदाच गुन्हेगारी विश्वात पदार्पण केलं आणि त्याला याबद्दल माहिती नसल्यामुळे तो पोलिसांच्या हाती लागला असावा. कादराबाद भागात राहणारा विक्की वीर असे या आरोपीचे नाव आहे. त्याला पकडल्यामुळे पिस्टल शेतात पुरून ठेवलं जातं याची माहिती देखील आता पोलिसांना मिळाली आहे. सदर बाजार पोलिसांनी अशा दोन आरोपींना अटक केली आहे, तर तिसरा आरोपी फरार आहे. दुसरा आरोपी हा राजपूतवाडी येथे राहणारा विक्रम कुलथे आहे, तर तिसरा आरोपी शिवम राजपूत हा अद्याप फरार आहे. या संदर्भात सविस्तर माहिती देत आहेत उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी. सोबत आहेत सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सानप, तसेच ह्या सर्व प्रकरणाचा तपास लावणारी टीम.
काल सदर बाजार पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री संदीप भारती यांना एक गोपनीय माहिती मिळाली की कादराबाद परिसरातील राहणारा विक्की वीर हा अलंकार थिएटर परिसरामध्ये अवैध पिस्टल विक्री करता येणार आहे अशी माहिती मिळाली. त्या माहितीच्या आधारे त्यांनी विक्की वीरला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडे डिटेल इंट्रोगेशन केल्यानंतर त्यांनी सांगितलं की ही जी पिस्टल आहे त्या शिवम राजपूत आणि विक्रम कुलथे यांच्या आहेत, राजपूतवाडीमध्ये राहणाऱ्या, आणि त्याबद्दल त्यांनाच माहिती आहे. मग विक्रम कुलथे आपण ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्या दोघांनी एका ठिकाणी लपवून ठेवलेल्या 2 पिस्टल आणि 11 राऊंड काढून दिलेले आहेत आपल्याला, ते आपण जप्त केलेले आहेत आणि 2 आरोपी याच्यामध्ये अटक केलेले आहेत, विक्की वीर आणि विक्रम कुलथे. अजून एक आरोपी अटक करणं बाकी आहे त्याच्यामध्ये. या तिघांकडे मिळून 2 पिस्टल आणि 11 जिवंत काडतूस आपल्याला भेटलेले आहेत. आर्म ॲक्ट 325 प्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे. 2 आरोपी आपल्या ताब्यात आहेत. आज रिमांड कामी त्यांना आम्ही घेऊन जाणार आहोत आणि यापुढे अजून त्यांच्याकडनं काही वेपन्स मिळतात का त्या दृष्टीने पण आपण प्रयत्न करणार आहोत. हे वेपन्स कुठून आणले या दृष्टीने त्यांच्याकडे विचारपूस करणार आहोत आणि त्याकरता आपण त्यांची रिमांड घेणार आहोत.
सर, यापूर्वी काही त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत का? पार्श्वभूमी काय आहे त्यांची?
यापूर्वीचं काही त्यांचं गुन्हेगारीचं रेकॉर्ड नाही आहे, परंतु आत्ताच त्यांच्याकडे 2 पिस्टल आणि राऊंड सापडलेले आहेत आणि कुठून आणलेत, नेमकं कशाकरता आणलेले आहेत या दृष्टीने आपण चौकशी करत आहोत.
आपल्या या पण दोन पूर्वी कारवाया झाल्या आहेत, त्यामध्ये काही कुठून आले त्याच्यात काही झालंय का?
हां, त्यामध्ये MP मधून आलेल्या आहेत अशी माहिती मिळाली आणि ही पण ज्या पिस्टल आहेत त्या मुंगेर येथून आणलेल्या आहेत अशी एक प्राथमिक माहिती आहे. अजून त्यामध्ये ठोस काही निष्पन्न झालेलं नाही. प्राथमिक त्यांनीच दिलेली आहे, परंतु ठोस माहिती घेऊन पुढं आपण कुठून आणलेले आहेत तिथपर्यंत पोहोचणार आहोत.
सर, कुठल्या बनावटीचे आहेत काही सांगते?
पिस्टल नेमक्या कुठून जप्त केल्या? पिस्टल नेमक्या कुठून जप्त केल्या? म्हणजे त्या आरोपींच्या घरातून जप्त केल्या की कुठून जप्त केल्या?
राजपूतवाडी या ठिकाणी जप्त केलेले आहेत आपण. त्या एका ठिकाणी त्यांनी पुरून ठेवलेल्या होत्या आणि तिथून आपण त्या जप्त केलेल्या आहेत.
म्हणजे शेतात पुरून ठेवल्या होत्या की कसं?
शेतात पुरून ठेवलेले होते त्यांनी.
सर, ह्या कुठल्या बनावटीच्या आहेत काय सांगतायत का? म्हणजे गावठी बनावटीच्या असतात असे काही जे प्रकार आहेत असे?
ह्या गावठी बनावटीचे आहेत, कंट्रीमेड गावठी बनावटीचे आहेत.
गरम गरम लुसलुशीत हुरडा, मुलांसाठी खेळणी, चुलीवरचं जेवण, ॲडव्हेंचर गेम, निसर्गाचं सानिध्य, ग्राहकांचे स्वागत, दही धपाट्यांचा नाश्ता, AC non AC निवास व्यवस्था, बोटिंग, मैदानी खेळ, उंटाची सवारी, वॉटर पार्क हे सर्व गोकुळ कृषी पर्यटन केंद्रामध्ये. नंदापूर, माळाच्या गणपतीजवळ, जालना.